नमस्कार. नाशिकचे सुप्रसिद्ध कवी श्री काशीनाथजी महाजन यांची अंधांची जीवनसाथी अर्थात पांढरी काठी ही कविता ऐकूया. वृत्त आहे वनहरिणी. गायिका आहेत सौ वर्षा गिरीश जोगळेकर. घेत पांढरी काठी हाती विश्वासाने चालत आहे. घेत पांढरी काठी हाती विश्वासाने चालत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. शुभ्र पांढरी काठी हाती ही तर माझी ओळख असते. तिला पाहुनी सुज्ञ मंडळी रस्त्यावरती सहाय्य करते. या काठीला म्हणून माझी जीवनसाथी मानत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. दिवस 15 ऑक्टोबर हा जगभर सारे करू साजरा. वाढदिवस जीवन साथीचा जगात मिरो रंग पांढरा. नव्या युगाची नवीन क्षितिजे अंध तिच्या सह गाठत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. किती संकटे किती अडचणी वेळोवेळी येती मार्गी. तिरस्कार अन अपमानाचे अनेक काटे जागोजागी. आव्हानांशी झुंजत झुंजत दिवा अंतरी तेवत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. नवतंत्रांचा खूप फायदा झाला आहे जगी मलाही. त्या योगाने कुठल्या क्षेत्री अंध कमी हा पडला नाही. स्वावलंबनासाठी झटुनी स्वाभिमान मी राखत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे.
घेत पांढरी काठी हाती विश्वासाने चालत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा ठेवता ठेवत आहे. दिव्यास अंतर मनातल्या या सदा तेवता ठेवत आहे. धन्यवाद.